नमस्कार, मी Yashodeep Tajne, Sai Horizon Food Management Private Limited Company core team member. आज आपण नाशिक येथे आजींकडे आलो आहोत. या आजींना जो काही त्रास होत होता तो मॅट्रेस वापरल्यानंतर त्यांना कसा रिझल्ट मिळाला आहे, आपण आता आजींकडूनच थोडक्यात त्याची माहिती घेऊयात. नमस्कार आजी.
नमस्कार.
तुमचं नाव काय आजी?
शकुंतला माधवराव दासर.
ही मॅट्रेस तुमच्याकडे आली, तुम्ही वापरायच्या अगोदर तुम्हाला काय त्रास होत होता आणि वापरल्यानंतर तुम्हाला कसा रिझल्ट मिळाला आहे, त्याच्यातून काय काय तुमचे आजार बरे झाले, त्याची आपण कृपया सर्वांसाठी माहिती द्यावी.
मला हो, त्याच्या अगोदर मला चालता येत नव्हते, एकदम वाकडे तिकडे चालायचे आणि झोपही येत नव्हते रात्रभर.
हं?
आता इतके दवाखाने केले, सर्व काही झालं, पण मग माझा मुलगा म्हणे, आई आता ही गादी मी तुझ्याकरता एक घेतो. मी त्याला म्हटले, बाबा केवढ्याची येतं? म्हणे अगोदर म्हटलं एक लाखाची, मग म्हणे छत्तीसशेची घेऊ. म्हटलं एवढ्या महागाची गादी घेऊ नको. अहो काय करायचं? म्हणे आई आपण दवाखान्यात एवढे पैसे घालतो, मग एक छत्तीसशे रुपये गेले ते गेले, तुझ्या जीवापेक्षा तर लय आले का ते, घेऊन बघ, त्याचा अनुभव तर बघशील का नाही घेऊन. म्हणून मग मी ती घेतली. त्याच्यावर झोपायला लावतो मला नातू रात्रंदिवस, तो वाटून झोपताना आई खाली झोपूच नको, दुपारी लेटशील ना तर गादीवरच लेटायचं, रात्रीचं पण तिथं लेटायचं. मग त्याच्यानंतर मी त्याचं ऐकून अशी रात्रंदिवस त्या गादीवर झोपते बुवा, असं म्हणजे असं मला तर काही काम नसतं म्हणून मी झोपते. मग मला इतकी जाणीव, मला झोप पहिले शांत यायला लागली, शांत अशी झोप येते की माझे डोळे उघडत नाही पटकन. आणि मग ते झोपेवर त्यात इतकं जाणवतं का शांतता वाटते आणि एकदम जीवाला असं वाटतं का मी अंथरुणावर आहे का कुठं अशी झोपीत गेलेली काय माहिती. रात्रीचा दिवस कसा उजळतो हे मला समजत नाही.
बरोबर.
आणि मग चालता चालता दोन तीन दिवसांनी थोडी बरे चालायला लागले. माझे स्वतःचे हाडं कडकड वाजत, खरंच वाजत वाजत.
बरं.
त्यानंतर मग त्या बाया म्हणे, आजी एवढे स्पीडनी का चालता, कोणत्या दवाखान्यात गेल्या?
बरं.
मग मी म्हटलं, बाई मला त्या गादीमुळं फरक पडला म्हणून ती गादी घेतली. मी माझ्या मुलाला राग रागवले घेताना, पण तरी मग माझा मुलगा म्हणे, आई असू दे, घेऊन तर बघ, अनुभव तर बघ, म्हणून मी घेतली. तर त्याच्यामुळे मला बराचसा फरक पडला. मला खूप हलकंही वाटतं माझं शरीर, चांगली चालते.
धन्यवाद आजी.
धन्यवाद.
आज आजींचा जो होणारा त्रास आहे, आपण बघितलं की ह्या मॅट्रेसमुळे खूप काही कमी झालेला आहे किंवा तो आज व्यवस्थित आहे, आजी चालायला लागल्या, त्यांना झोप पण शांत यायला लागली. अशीच झोप आपल्या कुटुंबातील सर्वांना येवो आणि सर्वांचे आजार असे दूर करो त्या मॅट्रेसच्या.